तर मित्रांनो, आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर उन्हाचा कार झालाय, अजून चहा पाणी नाही काय नाही बघा झालं, कारण गावात पाण्याचं लय टेन्शन आहे. त्याच्यामुळे इथं वस्तीवर आमच्या तिथल्या शेजारच्या आलतो रानात, इथं कपडे धुवायला. का एवढी कपडे धुले ती सोनारीला गेलेलो, ही गुलाला सगळी लाल भडक झाली ती कपडे. तर गावात लय पाण्याचा ताप आहे बघा. तर बघा इथे येऊन सगळे कपडे धुले ती, ही निघता निघाले तो हात लाल भडक झालं कपडे धुवून धुवून. आणि काय धुवायला कोणी नसलं नसल्यामुळे मला धुवावं लागतंय सगळं. हो काही सगळी लाल भडक झाली ती गुलाला कपडे. आणि आता हो काही घरी निघून घड्या घालायचे ते आईला आणि भाऊला दिलता नाश्ता करून, आणि त्याच्यावर काय भाऊचे बी जरा थोडं कुतू कुतूच करते ते, त्याच्यामुळे काय दिलता थोडा शिरा करून. आणि मग आता ही कपडे न्यायची घरी, काहीतरी खायला करायचं पोटाला. आणि पुन्हा मग प्यायचं पाणी आणावं लागेल, कारण प्यायचं पाणी बी संपलेलं आहे लय हाय. आणि गावात कसलंच पाणी नाही. आमच्या तिथं गलीला ते ग्रामपंचायतच्या त्या हापसा होता, त्याला मोटर टाकलेली आहे, पण त्याचं पाणीच गेलं ह्या दोन चार दिवसात, कसलंच पाणी नाही. त्या खाटावर गाड्या घालतो, कसलंच पाणी नाही त्याला. आता इथं खाटावर टाकून घालतो गाड्या ह्याच्या. आता लय मन नेट सगळं हे झालं कपडे हे गा लय घाण झालती गुलाला ना ह्यानी सोनारीला गेलेलो देवाला. आणि गावात बी खारं पाणी आहे बरं का सगळं, पण गावात आता पाणी प्यायची सुद्धा पंचायत झाली आहे, कारण कसलंच पाणी नाही गावात. उगा त्या बोरला दोन चार बादल्या भरते त्या फक्त. तर मग म्हणलं आता रानात पाण्याला मग आता इथं येतो कधी कधी बरं का, इथं अन्नाच्या मळ्यात आपाच्या मळ्यात कपडे धुवायला. तर आता इथनं जाऊन काही नाही बघा अजून केलेलं. आता उन्हाचा कार अकरा वाजत आले ते. आता काहीतरी आईला आणि भाऊला दिलाय नाश्ता करून, आता दोन भाकरी काहीतरी करावं लागेल. तर बघा हे कपडे एवढी धुलेले आहेत ते, तरी पॅन्ट थोडी वाळली ओलीच आहे जरा कमरेला. त्यांच्या तर लाईट पाण्याची लाईट कवा येते रे
साडेनऊ वाजता.
संध्याकाळी?
हम्म.
आजपासून ब- कालपासून बदललं का नाही?
हम्म.
तर पाण्याची लाईट येते बघा साडेनऊ वाजता. ह्यांच्यातलं बी पाणी आता उडवले, ह्यांना बी बुरही असल्यामुळे लागतंय किंवा पाणी. मनगटाने मनगटाने गेली सगळे कापड धुवून धुवून. आता जत्रा आली आमची, अं, नरसिंह लक्ष्मी नरसिंहाची यात्रा असती एकवीस तारखेला आहे का नाही?
हम्म.
आता हातराय पांघरायचे कपडे धुवावं लागतील बघा, पुन्हा घराची थोडी साफसफाई करावी लागेल जरा.
लय अवघड आहे कप पाणी, लय पाणी कमी आलं अहो. गावात कसलंच अं, दोन तीन काय ठिकाणी काय केलंय त्यांनी, हापसा मध्येच मोटर टाकले ते. आता काय कमी आल्यावर करायचं, पाऊसच नाही तर मग रानात यावं लागतं पाणी न्यायला. प्यायचं पाणी बी इथनं लोक न्यायला येते ती. पण आता काय झालंय, उन्हाळ्याने प- गरम पाणी येतं ना बोरचं हिरीचं बी, त्यामुळं ताण जात नाही, त्याच्यामुळं मग तसलं पाच रुपये टाकून आणते ती पाणी. मग तुमची देव जेवण झाली असतील ती. योगेश भाऊची चालू आहे कपड्याच्या घड्या घालायला. बघा एवढी कपडे धुलेले आहेत सगळे. एक आका साबण आटला ह्याला, एवढी घाण झाली होती. तर आता घड्या घातल्या, आता घरी जाऊन प्यायचं पाणी आणावं लागल. ओमघाम झाला नुसतं पेंगाळ्याने झालोय. पाणी डसा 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 तांब्यावर पाणी पिले. चालतंय हो का, एवढी धुले ती मग चालतंय. मग जायचं घरी आता, बघू मग जेवायला काहीतरी पोटा पाण्याला करावं लागल. चालतंय मग. बोला, झालं का जेवण तुमचं?
राम राम साहेबा. ताई साहेब कुठं आहे त्या?
घाम लय आलाय उकड, लाईट नाही काय की गरम होतंय लय.
मग काय नाही, अहो दहा वाजता गेलेला आहे.
आज कसं काय लाईट गेली काय? गुरु बुधवार आहे, बुधवारी बी नाही, आज गुरुवार आहे की.
माहिती मग कारी बी गेली पा कुठे पा सहा
भावाला लय गरम झाले, लाईट नाही. पंखा आहे पण अं, का तिकडं पण लाईटच नाही, त्याच्यामुळे लयच गरम होतंय.
झालं साहेब जेवण?
तुम्ही जेवला का?
आम्ही जेवलो आता. काय काय कालवण फोडणीला टाकली की लाईट गेली.
तसं लाईटच गेली आज, कसं काय माहिती काय झाले.
काय करावं,
मी पण आता आलोय कपडे धुवून, अजून जेवण फिवण काय केलं नाही. आत-
भाकर करावं लागेल.
नाही आता जायचंय मी बाहेर, जेवण तिकडंच आता. चालतंय. भाऊ म्हणते ते जेवलाव का, भाऊचं झालंय जेवण, पण लाईट नसल्यामुळे लय गरम होतंय. आई कुठं बाहेर बसली वाटतं जाऊन झाडाखाली तिकडं.
हां
आई बसली झाडाखाली, आईला इथे चालाय काठीवर, पण भाऊला येत नाही चालाय, त्याच्यामुळे भाऊ काही चालत नाही, तर बाहेर जायला येत नाही म्हणून इथंच थांबते. तर लय गरम होते आज, कसं काय लाईट गेली काय माहिती. तर चालतंय, लय उन्हाचा कार झालाय आता. चालतंय, बघू आता काहीतरी करावं लागन.
झालं का जेवण साहेबा? जेवण झालं का? माझं झालं जेवण.
बनेल आणायचे ते आता ती माणूस बुधवार येतो बघा, त्याच्याकडे घेऊन आता जत्रेला दोन बनेल आहेतच.
हा चाल. आता का चांगलं बनेल ते हाताने शिरतं काही ते
कोण नाही हाताने कुठलं शिवते देईन किती असतात त्याच्याकडं. बाबाला घ्यायचे ते बनेल आहे ते, हे पण लय खराब झाले ते, म्हणलं दोन बनेल घेऊ.
हे काय रस्त्याने चालेल ते बघायचं बुजवलं ते काय.
तर चालतंय, झाले जेवण आता, लाईट नाही गरम होतंय. चालतंय, भेटू पुढच्या वेळेमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. कपडे धुवून आलोय, चालतंय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.